सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये अदानी. शस्त्र बनवायचे आहेत अदानी, वीज बनवायची आहे अदानी, टनेल बनवायचं आहे अदानी, रस्ता बनवायचा आहे अदानी, सगळं अदानी. आता तिकडे ठाण्यामधली एक जागा आहे, हे संपूर्ण हे तुमचं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नॅशनल पार्क, या नॅशनल पार्क मधली एक जागा बघितली, तिकडे आता जंगल तोडणार, आतलं हा सगळा भाग येतो तो ठाणे जिल्ह्यामध्ये येतो आणि तिकडे अदानीला पॉवर प्रोजेक्ट काढायचा आहे. त्याच्यामध्ये तिकडचे सगळे आता आदिवासी बिदिवासी सगळे जे लोक आहेत त्यांना हटवणार, तिकडे जंगल तोड करणार आणि पॉवर प्रोजेक्ट टाकणार. इथे पुढे त्या अलिबाग, हे जे रस्ते होत आहेत ना, एवढं लक्षात ठेवा, मी प्रगतीच्या आड येणारा माणूस नाही, पण मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये होणारी प्रगती ही जर मराठी माणसाच्या थडग्यावरती होणार असेल, मी खपवून घेणार नाही.